श्री स्वामी समर्थ.
तर हे तुम्हाला दिसत आहेत ते साडीचे फॉल आहेत. तर इथे सर्व कलरचे फॉल आहेत आणि हे पूर्ण फॉलचंच गोडाऊन आहे. जिकडे तिकडे सगळे फॉल आहेत. मी साडीचे तुकडे घेऊन आले होते, तर ते सगळे फॉल संपलेले होते, ते घेत आहे मी. तर इथे तुम्हाला मी अस्तर देखील दाखवते. तर हे पाहू शकता, सगळ्या कलरचे सेट त्यामध्ये आहेत. तर असे ते एका ठिकाणी त्या त्या कलर सेट ठेवले आहेत.
आणि हे जे ग्रीन कलरचे बॉक्स दिसत आहेत त्यामध्ये धागे आहेत. सगळ्या कलरचे धागे इथे आपल्याला मिळतात. तर मी इतके धागे घेतलेले आहे, कारण माझ्याकडे अजून बॉक्स शिल्लक आहेत. तर हे जे डबे दिसतात त्यामध्ये सर्व प्रकारचे पॅच, लटकन, बटन, शो बटन वगैरे सर्व मणी वगैरे ठेवलेले आहेत. तर इथे खालच्या साईडला जे लाल बॉक्स दिसतात त्यामध्ये हुक आहेत. तर इथे सर्व शिलाईचे सामान मिळते, कोणतेही मिळत नाही असं नाही.
आत्ता जस्ट शॉपवर आलेले आहेत. तर काय काय सामान आणलेलं आहे तुम्हाला मी दाखवते. तर इथे पहा, हे अस्तर आहे. तर मी तागेच आणते स्वतः वापरण्यासाठी सुद्धा आणि विक्रीसाठी सुद्धा. तर हे पहा, हे फॉलचे गट्टे आहेत. तर असे 12-12चा एक गट्टा असतो. तर इतके कलर मी आणलेले आहेत. जे जे कलर संपतात ते मी तुकडे काढून ठेवते एका पिशवीमध्ये. तर कशा पद्धतीची मी ती पिशवी बनवलेली आहे, तर शॉर्ट व्हिडिओ त्याच्यावर उद्या येईल. तर त्यामध्ये मी जे अस्तर संपलेलं आहे किंवा फॉल संपलेला आहे किंवा धागा संपलेला आहे त्याचे तुकडे काढून ठेवत असते.
तर इथे पहा, हे मण्यांचं पाकिट आहे. तर हे पायपिंगची लेस आहे, सिल्वर आणि गोल्डन. तर मण्यांची लेस आता लग्नामध्ये सर्रास नवरी मुलीच्या ब्लाऊजला बाहीला वगैरे लावून घेतात. तर हे मणी आहेत छोटे मोठे, तर ते तोळ्यावरती मिळतात. तर ते मी तोळ्यावरती 1 तोळा, 2 तोळे असे आणलेले आहे लागेल तसे. त्या तिकडून आल्यानंतर मी बहिणी बहिणींची दोन ब्लाऊज होती ती शिवायला घेतली कटिंग करून. तर एकटीचं कटोरी ब्लाऊज होतं आणि सिम्पल बाही 3/4 बाही होती आणि एकटीचं फोर टक्स होतं, त्याला फुगा बाही पफ बाही करायची होती. तर ही दोघींचीही तयार झाली. तर हे पहा, हे साधं ब्लाऊज आहे फोर टक्सचं आणि ह्याला अशा पद्धतीची पफ बाही केलेली आहे. त्यांनी फोटो पाठवला होता, सेम त्या पद्धतीची बाही केलेली आहे. ह्या चुन्या थोड्या खालीपर्यंत जास्त घेतलेल्या आहेत. तर हे पहा, हे थोडंसं वेअर केल्यानंतर अशा पद्धतीचं दिसणार आहे. तर माझं माप आणि त्यांचं माप वेगळं आहे, त्यामुळे थोडंसं लूज वाटत आहे, पण त्यांना हे परफेक्ट बसेल. आणि बॅक साईडला सिंपल गोल गळा बनवलेला आहे आणि त्याला नॉट लावलेले आहे आणि कापडीच लटकन देखील बनवलेलं आहे. तर आणखीन एक दुसरं ब्लाऊज आहे, ते पाहू शकता तुम्ही, कटोरी ब्लाऊज आहे आणि त्याला 3/4 स्लीव्ज आहे. तर खूप छान अशी साडी आहे, त्याच्यावरचाही ब्लाऊज देखील खूप छान झालेला आहे. याला देखील पाठीमागच्या साईडला असा गोल गळा बनवलेला आहे आणि नॉट लावलेले आहेत आणि याला जे काटाचा भाग होता त्याचं लटकन लावलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.